Hello friends, welcome to M P S C Times. तर आपण पाहत आहोत बेसिक स्टँडर्डच्या नोट्स पाचवी ते बारावीच्या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये. ओके, तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचं प्रकरण नंबर जे आठ आहे जॉग्राफीचा, घाट किनारपट्टीचे मैदाने आणि द्वीपसमूह. ठीक आहे, हे जे प्रकरण आहे याच्या ह्या नोट्स आहेत ते तुम्हाला व्हिडिओ लेक्चरमध्ये ह्या मिळतील. तरी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा होऊ शकतो. ओके, तर सुरुवात करू आपण. आगुंबे येथील सरासरी वार्षिक पर्जन्यमान सुमारे शहात्तर सात हजार सहाशे चाळीस मिलीमीटर आहे. आगुंबे येथील सरासरी वार्षिक पर्जन्यमान सुमारे सात हजार सहाशे चाळीस मिलीमीटर आहे. ईशान्य प्रदेश वगळता हे भारतातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कर्नाटक राज्यात आहे. ठीक आहे, म्हणजे आगुंबे कुठे आहे? कर्नाटक राज्यामध्ये आहे. तिथे वार्षिक सरासरी पर्जन्यमान किती आहे? सात हजार सहाशे चाळीस मिलीमीटर. नंतरचा पॉईंट आहे, पश्चिम घाटात दक्षिण भागात जांभी मृदा आढळते. ही मृदा तपकिरी लाल रंगाची असून त्यामध्ये लोहाचे प्रमाण अधिक असते. ओके, लोहाचे प्रमाण जास्त ते अधिक असतं. ही मृदा आम्लधर्मी आहे. मैदानांच्या उत्तर भागात विशेषतः गुजरातच्या मैदानी प्रदेशात गाळाची मृदा आढळते. ओके, म्हणजे काय पॉईंट आहे, पश्चिम घाटात दक्षिण भागात, ठीक आहे, पश्चिम घाटाच्या दक्षिण भागामध्ये जांभी मृदा आढळते आणि ही जी ही मृदा तपकिरी लाल रंगाची आहे. ठीक आहे, तपकिरी लाल रंगाची आहे आणि त्यामध्ये लोहाचं प्रमाण अधिक आहे आणि ही मृदा जी आहे ती आम्लधर्मी आहे. मैदानांच्या उत्तर भागात विशेषतः गुजरातच्या मैदानी प्रदेशात गाळाची मृदा आढळते. दक्षिण सह्याद्रीमध्ये शोला वने आपण पाहू शकतो. ओके, दक्षिण सह्याद्रीमध्ये शोला वने पाहू शकतो. यामध्ये लागवड केलेल्या वनामध्ये निलगिरी आणि साग हे वृक्ष आढळतात. निलगिरी आणि साग हे वृक्ष आढळतात. सध्या पश्चिम घाटात सात राष्ट्रीय उद्याने आहेत आणि एकोणचाळीस वन्यजीव अभयारण्य आहेत. हे जे पुस्तक आहे त्यावेळेचं हे जे आहे तो नोट्स आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये आता थोडेफार वाढलेलं असेल पण तुम्ही समजून घ्या. पश्चिम घाटामध्ये सात राष्ट्रीय उद्याने आहेत आणि एकोणचाळीस वन्यजीव अभयारण्य आहेत. हल्लीच पश्चिम घाटातील एकोणचाळीस ठिकाणांचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साइट्स मध्ये युनेस्कोने केलेला आहे. ओके, वन क्षेत्रात काजू व फणसांच्या झाडाची वनीकरण कार्यक्रमाअंतर्गत लागवड केली जाते. कोकणाच्या उत्तर भागात अंजन, कांचन इत्यादी वृक्ष जास्त प्रमाणात आढळतात. पश्चिम घाटात आदिवासींची लोकसंख्या जास्त आहे. ओके, महाराष्ट्रात भिल्ल आणि वारली, महाराष्ट्रात भिल्ल आणि वारली, कर्नाटकात तोडा, केरळात कोरागा, हे लक्षात ठेवा इम्पॉर्टंट आहे. अशा आदिवासी जमाती आहेत. महाराष्ट्रात भिल्ल आणि वारली, कर्नाटकात तोडा आणि केरळात कोरागा अशा आदिवासी जमाती आहेत. बाबा बुदान डोंगरावरील कॉफीचे मळे, ठीक आहे, बाबा बुदान डोंगरावरील कॉफीचे मळे, उदगमंडलम आणि मुन्नार भागातील चहाचे मळे आणि केरळ तामिळनाडू घाट भागातील मसाल्याची पिके हे या भागातील प्रमुख मळ्यांचे प्रकार आहेत. बाबा बुदान डोंगरावर कॉफीचे मळे, उदगमंडलम आणि मुन्नार भागातील चहाचे मळे आणि केरळ आणि तामिळनाडू घाट भागातील मसाल्याची पिके हे या भागातील प्रमुख मळ्यांचे प्रकार आहेत. दीर्घकालीन पावसाळा मळ्यांच्या शेतीसाठी पोषक आहे. पुरेशा पावसामुळे गुजरात मैदानी प्रदेशात ज्वारी आणि बाजरी ही मुख्य पिके आहेत.
ठीक आहे, पुरेशा पावसामुळे गुजरात मैदानी प्रदेशात ज्वारी आणि बाजरी ही मुख्य पिके आहेत. कोकणापासून दक्षिणेकडील किनारेपट्ट्यात नारळ व सुपारीच्या बागांचे प्रमाण जास्त आहे. ठीक आहे, कोकणापासून दक्षिणेकडील किनारेपट्ट्यात नारळ व सुपारीच्या बागांचे प्रमाण जास्त आहे. खाणकाम हा एक मोठा बिगर शेती उद्योग घाट प्रदेशात चालतो. कोणता? खाणकाम. खाणकाम हा एक मोठा बिगर शेती उद्योग घाट प्रदेशात चालतो. नेक्स्ट पॉइंट, गोवा आणि मध्य सह्याद्रीतील कुद्रेमुख ही पश्चिम घाटातील सर्वात महत्वाची खाणीची क्षेत्रे आहेत. ओके, गोवा आणि मध्य सह्याद्रीतील कुद्रेमुख ही पश्चिम घाटातील सर्वात महत्वाची खाणीची क्षेत्रे आहेत. पश्चिम घाटातील एकमेव मोठे औद्योगिक क्षेत्र तामिळनाडूतील कोईमतूर येथे आहे. पश्चिम घाटातील एकमेव मोठे औद्योगिक केंद्र तामिळनाडूतील कोईमतूर येथे आहे. कोईमतूर हे कापड गिरण्या आणि इंजिनिअरिंग उद्योगांचे केंद्र आहे. नंतर पश्चिम किनारपट्टीवरील गुजरातमधील अहमदाबाद सुरत हे देशातील एक मोठे कापड उद्योगांचे क्षेत्र आहे. नंतर पणजी, मंगलोर, कोझिकोड आणि तिरुवनंतपुरम येथे बंदरे आहेत, त्यामुळे येथे उद्योगांचा विकास झालेला आहे. ओके, पणजी, मंगलोर, कोझिकोड आणि तिरुवनंतपुरम. नंतर गुजरातमधील सापुतारा, महाराष्ट्रात महाबळेश्वर, तामिळनाडूतील कोडाई कॅनॉल आणि केरळमधील मुन्नार ही काही थंड हवेची प्रसिद्ध ठिकाणे आहेत. गुजरातमधील सापुतारा, महाराष्ट्रातील महाबळेश्वर, तामिळनाडूतील कोडाई कॅनॉल आणि केरळमधील मुन्नार ही काही थंड हवेची प्रसिद्ध ठिकाणे आहेत. नेक्स्ट आहे, किनारपट्टीत महाराष्ट्रात श्रीवर्धन व गुहागर, गोव्यात कोळवा आणि कलगुंट, कर्नाटकात कारवार आणि केरळमध्ये कोवालम ही येथील समुद्रकिनारे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये श्रीवर्धन आणि गुहागर, गोव्यामध्ये कोळवा आणि कलंगुट, कर्नाटकात कारवार आणि केरळमध्ये कोवालम येथील समुद्रकिनारे पर्य पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. किनारी प्रदेशात लोकसंख्येची घनता ही अधिक आहे. किनारी प्रदेशात लोकसंख्येची घनता जी आहे ती अधिक आहे. दख्खनचा पठाराच्या पूर्वेकडील सीमेलगत पूर्व घाटाचे स्थान आहे. दख्खनच्या पठाराच्या पूर्वेकडील सीमेलगत पूर्व घाटाचे जे आहे ते स्थान आहे. पश्चिम घाटाप्रमाणे पूर्व घाट हा भित्तिकडा नसून ती एक स्वतंत्र पर्वतीय प्रणाली आहे. सेंटेन्स लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. पश्चिम घाटाप्रमाणे पूर्व घाट हा भित्तिकडा नसून ती एक स्वतंत्र पर्वतीय प्रणाली आहे. पूर्व घाट दक्षिणेतील तामिळनाडूपासून उत्तरेकडील ओडिशापर्यंत पसरलेला आहे. ठीक आहे, तामिळनाडूपासून उत्तरेकडील ओडिशापर्यंत पसरलेला आहे पूर्व घाट. पूर्व घाटाचे विभाग आहेत ओडिशा घाट. हा पूर्व घाटाचा एक भाग ओडिशा राज्यात येतो. या रांगेत सिमलीपाल हा उत्तरेकडील महत्वपूर्ण डोंगर समूह आहे. ठीक आहे, सिमलीपाल हा उत्तरेकडील महत्वपूर्ण डोंगर समूह आहे. पूर्व घाटातील मलयगिरी, पूर्व घाटातील मलयगिरी अकराशे पंच्याहत्तर मीटर याची उंची आहे. सारखी शिखरे याच भागात आहेत. अनेक डोंगर महानदीच्या उत्तरेकडे आहेत. कृष्णा आणि गोदावरी नद्यांच्या दरम्यानचा प्रदेश आंध्रामधील पूर्व घाट हे ठळकपणे दिसणारे डोंगर आहेत. यामध्ये पूर्व घाट छोट्या विखुरलेल्या टेकड्याप्रमाणे दिसतो.
कृष्णा नदीच्या दक्षिणेला उत्तर दक्षिण पसरलेल्या नल्लामाला, आता हे बघा उत्तर दक्षिण दिशेने पसरलेल्या आहेत नल्लामाला, वेलिकोंडा आणि पालकोंडा. नल्लामाला, वेलिकोंडा आणि पालकोंडा या डोंगर रांगा आहेत. कोणत्या दिशेने पसरलेल्या आहेत? उत्तर दक्षिण दिशेने पसरले आहेत. आणि या रांगांची सरासरी उंची आहे तीनशे ते तेराशे पन्नास मीटर. ओके, उत्तर दक्षिण दिशेने पसरलेल्या नल्लामाला, वेलिकोंडा आणि पालकोंडा. नंतर पूर्व घाटाच्या दक्षिण टोकाला दक्षिण तामिळनाडूमधील कमी उंचीचे सिरुमलाई आणि कारंथामलाई डोंगर आहेत. लक्षात ठेवा, पूर्व घाटाच्या दक्षिण टोकाला दक्षिण तामिळनाडूमधील कमी उंचीचे सिरुमलाई आणि कारंथामलाई डोंगर आहेत. नंतर प्राकृतिक रचनेच्या दृष्टीने पूर्व घाट आणि पश्चिम घाट यांचे निलगिरी पर्वतात विलीनीकरण होते असे समजले जाते. प्राकृतिक रचनेच्या दृष्टीने पूर्व घाट आणि पश्चिम घाट यांचे निलगिरी पर्वतात विलीनीकरण होते असं समजलं जातं. नंतर आहे पश्चिम घाटाच्या पूर्वेकडे बिलिगिरी डोंगर रांग. ठीक आहे, लक्षात ठेवा, बिलिगिरी डोंगर रांग ही जंगल परिस्थिती दृष्ट्या मुक्त मैदान समजले जाते, जी पूर्व घाट आणि पश्चिम घाट यांना जोड यांना जोडते. कोणती? बिलिगिरी डोंगर रांग. ठीक आहे, इम्पॉर्टंट सेंटेन्स लक्षात ठेवायचं. भारतातील जंगली हत्तींचे बिलिगिरी डोंगर रांग हे दुसऱ्या क्रमांकाचे वसतिस्थान समजले जाते. ठीक आहे, भारतातील जंगली जंगली हत्तींचे बिलिगिरी डोंगर रांग हे दुसऱ्या क्रमांकाचे वसतिस्थान समजले जाते. त्या मुक्त मैदानाचा विस्तार आग्नेयेकडे झाला आहे. यामध्ये बिलिगिरी, निलगिरी आणि आग्नेय घाटाचा समावेश होतो. ओके, बिलिगिरी, निलगिरी आणि आग्नेय घाटाचा समावेश होतो. नंतर पूर्व घाटावरच्या मृदा कनाश्म किंवा पट्टिताश्म या प्राचीन खडकापासून तयार झाल्या आहेत. पूर्व घाटावरच्या मृदा कनाश्म किंवा पट्टिताश्म या प्राचीन खडकापासून तयार झाल्या आहेत. त्या विविध प्रकारच्या लाल रंगांच्या छटामध्ये दिसून येतात. यामध्ये सर्वात अधिक प्रमाणात आढळणारी मृदा म्हणजे लाल लोम मृदा. ओके, लाल लोम मृदा ही लोम आणि वालुकामय असल्यामुळे ओलावा धरून ठेवू शकत नाही, त्यामुळे ही मृदा अधिक सुपीक नाही. ओके, लक्षात ठेवा, लाल लोम मृदा ही लोम आणि वालुकामय असल्यामुळे ओलावा धरून ठेवू शकत नाही, त्यामुळे ही मृदा अधिक सुपीक नाही. नंतर पूर्व किनारी प्रदेशात गाळाची मृदा आढळते. ही प्रदेश पूर्व वाहिनी नद्यांच्या मुखालगत असल्याने या प्रदेशातील मृदा दरवर्षी नव्याने तयार होते, त्यामुळे सुपीकतेचा दर्जा टिकून राहतो. ओके, नंतर पूर्व घाट पश्चिम घाटापेक्षा जैविक अभयारण्य आणि जैवविविधतेत पूर्णपणे वेगळा आहे. ओके, पूर्णपणे वेगळा आहे पश्चिम घाटापेक्षा पूर्व घाट कशामध्ये? जैविक अभयारण्य आणि जैवविविधतेमध्ये. नंतर पूर्व घाटातील प्रदेशात बहुतांश वने ही उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी. ओके, पूर्व घाटातील प्रदेशात बहुतांश वने ही उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी किंवा उष्णकटिबंधीय कोरडी पानझडी प्रकारची असतात. ओके, हे दोन टाईप लक्षात ठेवायचे. बहुतांश वने ही उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी आणि उष्णकटिबंधीय कोरडी पानझडी. ठीक आहे, उष्णकटिबंधीय दोन शब्द सेम आहेत, फक्त आर्द्र आणि कोरडी असतात. पूर्व घाट आशियाई हत्तीचे सर्वात मोठे वसतिस्थान आहे. कोणता घाट? पूर्व घाट.
पूर्व घाट आशियाई हत्तीचे सर्वात मोठे वसतिस्थान आहे. नंतर घाट प्रदेशात लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता बहुतेक ठिकाणी दर चौरस किलोमीटरला दोनशे पेक्षा कमी आहे. ओके, नेक्स्ट, किनारी प्रदेशात लोकसंख्येची घनता तीनशे प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. किती आहे? तीनशे प्रति चौरस किलोमीटर. किनारी प्रदेशात लोकसंख्येची घनता तीनशे प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. नंतर आहे विशेषतः कावेरीच्या त्रिभुज प्रदेशात भात वर्षातून तीनदा पिकवला जातो. विशेषतः कावेरीच्या त्रिभुज प्रदेशात भात वर्षातून तीनदा पिकवला जातोय. सेंटेन्स लक्षात ठेवा. या सर्व प्रदेशात म्हणजेच त्रिभुज प्रदेश, घाटातील मैदानी प्रदेश, किनारपट्टी यात भात पिकाचे वर्चस्व दिसून येते. ओके, नंतर आंध्राच्या घाटात कडाप्पा खडक विपुल प्रमाणात आहेत. कोणता खडक? कडाप्पा खडक. आंध्राच्या घाटात कडाप्पा खडक विपुल प्रमाणात आहेत. इमारत बांधकामाच्या दृष्टीने कडाप्पा खडक महत्वाचा आहे. कणाश्म खडकांचे निर्यात मूल्य सुद्धा अधिक आहे. नंतर छोटा नागपूरच्या पठारात विलीन होणाऱ्या घाटाच्या उत्तर भागात लोह खनिज, मॅग्नीज आणि बॉक्साईट ही खनिजे सापडतात. छोटा नागपूरच्या पठारात विलीन होणाऱ्या घाटाच्या उत्तर भागात लोह खनिज, मॅंगनीज आणि बॉक्साईट ही खनिजे सापडतात. नंतर कोलकाता आणि चेन्नई यांना जोडणारा सुवर्ण चतुष्कोन बराचसा भाग या प्रदेशातून जातो. या प्रदेशात लोकसंख्येची घनता जास्त आहे आणि जमिनीचा उठाव कमी आहे. चेन्नई येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. ओडिशा आणि तामिळनाडू या किनारी भागातील वाढत्या प्रदूषणामुळे किनारी परिसंस्था धोक्यात आल्या आहेत. ओके, लक्षद्वीप या बेटांचे हवामान उष्णकटिबंधीय स्वरूपाचे आहे. लक्षद्वीप या बेटांचे हवामान उष्णकटिबंधीय स्वरूपाचे आहे. ते उष्ण व दमट अथवा उपोष्ण प्रकारचे आहे. उन्हाळ्यात तेथील तापमान बावीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस असते, तर हिवाळ्यातील तापमान वीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस असते. ओके, नंतर अंदमान आणि निकोबार द्वीप समूहाचे हवामान उष्णकटिबंधीय आहे. ओके, आणि सरासरी तापमान तेवीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असते. फार उष्णही नसते आणि फार थंडही नसते. बंगालच्या उपसागरावरून वाहणाऱ्या मोसमी वाऱ्यांच्या शाखेमुळे अंदमान आणि निकोबार येथे पाऊस पडतो. बंगालच्या उपसागरावरून वाहणाऱ्या मोसमी वाऱ्यांच्या शाखेमुळे अंदमान आणि निकोबार येथे पाऊस पडतो. तो मे महिन्यापासून सुरू होतो आणि डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत सुरू राहतो. त्या ठिकाणी नैऋत्य तसेच ईशान्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. ओके, पोर्ट ब्लेअरला वार्षिक सरासरी पर्जन्यमान सुमारे तीन हजार मिलीमीटर इतके आहे. लक्षद्वीप बेटांचा समूह हा स्वतंत्र परिस्थितिकी प्रदेश आहे. कुठला? लक्षद्वीप बेटांचा समूह हा स्वतंत्र परिस्थितिकी प्रदेश आहे. नंतर अरबी समुद्रातील बेटांच्या उलट बंगालच्या उपसागरातील बेटावर नैसर्गिक वनस्पतीची वाढ जोमाने होते. अरबी समुद्रातील बेटांच्या उलट बंगालच्या उपसागरातील बेटावर नैसर्गिक वनस्पतींची वाढ जोमाने होते. तेथे मोठ्या संख्येने प्रदेशनिष्ठ वृक्ष आढळतात जे भारताच्या मुख्य भूमीवर सापडत नाहीत. राईट. नेक्स्ट, उत्तर अंदमानात आर्द्र सदाहरित वने आढळतात. कुठले? आर्द्र सदाहरित वने आढळतात उत्तर अंदमानात. आणि जसजसे दक्षिण निकोबार बेटाकडे जावे घनता जी आहे ती वाढत जाते. ओके, उत्तर अंदमानात आर्द्र सदाहरित वने आढळतात आणि जसजसे दक्षिण निकोबार बेटाकडे जावे तसतसे वनांची घनता जी असते ती वाढत जाते. दक्षिण निकोबार बेटावर सदाहरित वने आढळतात. दक्षिण निकोबार बेटावर सदाहरित वने आढळतात. सागापेक्षा मजबूत असलेले महोगनी लाकूड. ओके, आता महोगनी जे लाकूड आहे ते सागापेक्षा मजबूत आहे, फर्निचर बनवण्यासाठी वापरले जाते. या वनामध्ये धूप आणि रुद्राक्षाची झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात. व्यापारी मूल्य असलेल्या लाकडाच्या अनेक जाती अंदमानच्या जंगलात आहेत. अंदमान निकोबारमध्ये भुंकणारे हरिण, हत्ती, रानडुक्कर प्राणी आढळतात. ठीक आहे, भुंकणार हरिण, हत्ती, रानडुक्कर इत्यादी अंदमान निकोबारमध्ये आढळतात. अंदमान निकोबार बेटावर आदिवासी जमाती जसे ग्रेट अंदमानी, जारवा आणि सेंटिनेलस, कुठल्या ग्रेट अंदमानी, जारवा आणि सेंटिनेलस हे आदिवासी या बेटावरील मूळ रहिवासी आहेत. त्यांची संख्या कमी कमी होत जाते. या आदिवासींचे मुख्य व्यवसाय शिकार करणे, वनातील वस्तू गोळा करणे आणि मासेमारी करणे आहेत. ओके, आणि या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी जी आहे ती पोर्ट ब्लेअर आहे. नंतर येथे सर्वाधिक क्षेत्र नारळाच्या लागवडीखालील आहे. लक्षद्वीप हा भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन करणारा प्रदेश आहे. लक्षद्वीप हा भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन करणारा प्रदेश आहे. येथील नारळ तेलाचे प्रमाण भरपूर असते. अंदमान द्वीप समूहात भात हे मुख्य अन्नधान्याचे पीक आहे. ओके, अंदमान द्वीप समूहात भात हे मुख्य अन्नधान्याचे पीक आहे. निकोबार द्वीप समूहात नारळ आणि सुपारी ही नगदी पिके आहेत. निकोबार द्वीप समूहात नारळ आणि सुपारी ही नगदी पिके होतात. ठीक आहे, या भागात ट्युनाचे लोणचे ट्युनाचे लोणचे आणि इतर उत्पादने निर्यात केली जातात. ही उत्पादने अधिक लोकप्रिय आहेत. ट्युना ही जी आहे ती एक माशांची जात आहे. ओके, ट्युना ही माशांची जात आहे. लक्षद्वीप मधील प्रमुख उद्योग म्हणजे नारळाच्या शेंड्या काढणे, नारळाच्या शेंड्या काढणे आणि त्यापासून विविध उत्पादने बनवणे. भारत सरकार नारळाच्या शेंड्यापासून धागे बनवण्याचे कारखाने चालवते. पोर्ट ब्लेअर हे अंदमान व निकोबार बेटांचे राजधानीचे शहर चेन्नई, विशाखापट्टणम आणि कोलकात्याशी जोडलेले आहे. या समूहातील एकमेव विमानतळ जे आहे ते पोर्ट ब्लेअर येथे आहे. हे अंदमान व निकोबार बेटांचे राजधानीचे शहर चेन्नई, विशाखापट्टणम आणि कोलकाताशी जोडलेले आहे. चेन्नई, विशाखापट्टणम आणि कोलकाता जोडलेले आहे आणि या समूहातील एकमेव विमानतळ पोर्ट ब्लेअर येथे आहे. पद्धतीने ह्या टेन्थ स्टँडर्डच्या tenth standard geography Maharashtra state बोर्डच्या आठ नंबरचं जे प्रकरण आहे, घाट, किनारपट्टीची मैदाने आणि भारतीय बेटे, याच्या ह्या नोट्स आहेत ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला मी दिलेल्या आहेत. ओके, हे व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की तुमची यांची रिव्हिजन चांगलीही होऊ शकते. जरी तुम्ही हे ऑडिओ जरी व्हिडिओ चालू करून ऑडिओ जरी ऐकले तरी आणि पाहिले तरी बऱ्यापैकी तुमच्या जे आहेत ते क्लिअर होऊ शकतात. ठीक आहे, रात्री झोपताना जरी व्हिडिओ बघितला किंवा डाउनलोड जरी व्हिडिओ अपलोड ठेवले तरी तुमचा जे अभ्यास आहे तो एक नंबर मस्त चांगला होऊ शकतो. ओके, आणि बेसिक मधून जर प्रश्न पडला तर तुमचा शंभर टक्के सुटू शकतो. जर ह्या चॅप्टर मधील पडला तर सर्व नोट्स याच्यामध्ये कव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
ज्यांनी नव्याने चॅनल सबस्क्राईब केलेला आहे तर त्यांच्या या चॅनलमध्ये स्वागतच आहे. जे नवीन पाहतायत त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. फक्त एक्झाम ओरिएंटेड आपले लेक्चर्स हे आहेत ते या चॅनलवरती मी अपलोड करायचा प्रयत्न करतोय. ओके, तुमचा अजिबात वेळ घालवण्याचा माझा हेतू नाहीये ह्या चॅनलच्या माध्यमातून. आपला फक्त वेळ जो आहे तो चांगल्या का व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो आणि त्यातून काहीतरी प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये पाहायला मिळतील, फक्त एवढ्याच एकमेव हेतू आहे चॅनल बनवण्यासाठी. तेव्हा चॅनलचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक्स करा. जितके जास्त लाईक्स तुम्ही कराल तितके जास्त मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न मी करत राहीन. ओके, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स किंवा जे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता लाईव्ह चॅट ऑप्शनमध्ये.